पुणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 ते 26 मतदान प्रक्रिया कशी असेल? नमस्कार पुणेकर. येत्या 15 जानेवारी 2026 रोजी पुणे महानगरपालिकेचे भवितव्य ठरवणारा दिवस आहे. यावेळी मतदान प्रक्रिया थोडी वेगळी आणि महत्त्वाची आहे. जाणून घेऊया यंदा मतदान कसे करायचे. यावेळेस निवडणूक बहुसदस्यीय प्रभाग पद्धतीने होत आहे. प्रत्येक प्रभागामध्ये एकूण 4 मते द्यायचे आहेत, तर फक्त प्रभाग क्रमांक 38 मध्ये एकूण 5 मते द्यायचे आहेत. प्रत्येक जागेसाठी मतपत्रिकेचा रंग वेगवेगळा असेल. लक्षात ठेवा, अ पांढरा, ब फिका गुलाबी, क फिका पिवळा, ड फिका निळा, ई फक्त प्रभाग 38 साठी फिका हिरवा. जेव्हा तुम्ही पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या जागांसाठी बटन दाबाल तेव्हा त्या उमेदवारासमोरील लाल दिवा लागेल, पण बीप असा आवाज येत नाही. जेव्हा तुम्ही शेवटच्या, चौथ्या किंवा पाचव्या जागेसाठी बटन दाबाल तेव्हाच बीप असा आवाज येईल. जोपर्यंत बीप असा आवाज येत नाही तोपर्यंत तुमची मतदान प्रक्रिया पूर्ण झाली नाही असे समजावे. जर तुम्हाला कोणताही उमेदवार पसंत नसेल तर प्रत्येक जागेसाठी नोटा हा पर्यायही उपलब्ध असेल. नोटा म्हणजेच नन ऑफ the above. लक्षात ठेवा, आधी एक मत होते, आता 4 किंवा 5 मते द्यायचे आहेत. मतदानाची तारीख आणि वेळ खालीलप्रमाणे आहे. येत्या गुरुवारी 15 जानेवारी 2026 रोजी हे मतदान संपन्न होणार आहे. मतदानाची वेळ सकाळी 7:30 वाजल्यापासून ते सायंकाळी 5:30 वाजेपर्यंत असेल. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो.